आज खडकी गावामध्ये येथील सगळे ग्रामस्थ एकत्र आलेले आहेत. ते याच्यासाठी एकत्र आलेले आहेत की महावितरण कंपनीकडनं सक्तीनं जे स्मार्ट मीटर बसवण्याचं काम चालू आहे, या गोष्टीला विरोध करण्यासाठी हे सगळे ग्रामस्थ या ठिकाणी एकत्र आलेले आहेत. असंच गावागावामध्ये प्रत्येक नागरिकांनी एकत्र येण्याची गरज आहे. याचं कारण असं आहे की महावितरण कंपनीकडनं वीज ग्राहकांची लूट करण्यासाठी हे स्मार्ट मीटर या ठिकाणी बसवण्याचं काम सुरू आहे. या अगोदरचे जे मीटर होते त्या मीटरचे पैसे महावितरणनी आमच्याकडनं घेतले आणि आज ते मीटर आमचे सुस्थितीत असताना, व्यवस्थित चालू असताना हे मीटर बदलण्याचं कारणच काय, हा आमचा त्यांना सवाल आहे. याच्या पाठीमागचं कारण आम्ही शोधलं तेव्हा आमच्या लक्षात आलं की महावितरण कंपनी अदानींनी चालवायला घेतलेली आहे. विद्युत महामंडळाचं या ठिकाणी खाजगीकरण आपले तालुक्याचे लोकप्रतिनिधी दिलीपराव वळसे पाटील ऊर्जा मंत्री असताना 3 कंपन्यांमध्ये याचं विभाजन झालं, वितरण, पारेषण आणि निर्मिती. आणि तेव्हापासून हे सगळे प्रकार या ठिकाणी सुरू झालेले आहेत. आणि आता सरकार आमच्याकडनं टॅक्स घेत आहे, GST लावतंय आणि दुसऱ्या बाजूनं खाजगीकरण करून अदानी सारख्याला ही महावितरण कंपनी चालवायला त्या ठिकाणी देत आहे. आणि या अदानींकडनंच हे स्मार्ट मीटर बसवून अशा पद्धतीनं वीज ग्राहकांची लूट करण्याचा हा एक प्रकारचा प्रकार या ठिकाणी सुरू आहे. आता ज्यांचे ज्यांचे मीटर बसलेत त्यांच्या तक्रारी आमच्यापर्यंत आलेल्या आहेत. मागचं जे मीटर होते त्याच्यापेक्षा आता किती जास्तीचं वाढीव बिल त्यांना त्या ठिकाणी आलंय ते देखील आम्हाला त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. म्हणजे अशा पद्धतीनं वीज ग्राहकांची लूट करण्याचा प्रकार महावितरण कंपनीकडनं या ठिकाणी सुरू आहे. विद्युत कायदा 2003चा कायदा हे सांगतो की कोणता मीटर बसवायचा हा अधिकार वीज ग्राहकाला आहे. यांनी महावितरण कंपनीला अशा पद्धतीनं सक्ती करण्याचा त्यांना कुठलाही अधिकार नाही. आणि म्हणून कायद्याच्या भाषेमध्ये महावितरण कंपनीला आम्ही या ठिकाणी इशारा देतोय. आजचा हा ट्रेलर आहे. गावागावामध्ये या विरोधामध्ये जन आंदोलन उभं करण्याची आमची खडकीमधनं या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. आणि महावितरण कंपनीने ताबडतोब हे मीटर बसवण्याचं कारस्थान या ठिकाणी थांबवायचं आहे आणि ज्यांचे मीटर बसवलेत ते मीटर सुद्धा काढून पूर्वीचे मीटर त्या ठिकाणी बसवले गेले पाहिजे. आणि या विरोधामध्ये प्रत्येक गावागावातील नागरिकांनी एकत्र येऊन याला विरोध करायचा आहे आणि हे जन आंदोलन व्यापक करायचं आहे, असं आव्हान या ठिकाणी खडकी गावामध्ये सर्व नागरिकांना या ठिकाणी मी करत आहे. आणि या ठिकाणी सगळे नागरिक एकत्र आल्याबद्दल त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो.
बसवण्याचं काम
बंद झालंच पाहिजे.
सक्तीचं मीटर बसवण्याचं काम महावितरण कंपनीचा महावितरण कंपनीचा खाजगीकरण आमच्या बोकांडी लादून लुटण्याच्या प्रकाराचा खाजगीकरण आमच्या बोकांडी लादून लुटण्याच्या प्रकाराचा
बंद झालंच पाहिजे. निषेध असो. निषेध असो. निषेध असो. निषेध असो.
वीज ग्राहकांच्या एकजुटीचा वीज ग्राहकांच्या एकजुटीचा
विजय असो. विजय असो.